काय सांगणार आज तुम्ही कशा संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे?
आम्ही नांद्रा बुद्रुक व चांदसर, नांद्रा बुद्रुक तालुका जिल्हा जळगाव येथून आलेलो असून आम्ही नांद्रा ते चांदसर ग्रामीण मार्ग एकशे दोन या रस्त्याचे काम थांबवण्यात आलेले असून त्या संदर्भात आम्ही तहसीलदारांना याच्या अगोदर निव अर्ज दिलेला होता, पण त्याची कारवाई योग्यरित्या न झाल्यामुळे आम्ही प्रांत साहेबांना व कलेक्टर साहेबांना त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. ते रस्त्याचं काम अर्ध्या अवस्थेत थांबलेलं असून तिथे खडीकरण अर्ध झालेलं आहे आणि अर्ध एका शेतकऱ्यामुळे तो रस्ता रखडलेला आहे. त्या संदर्भात आम्ही प्रांत साहेबांना व कलेक्टर साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो.
अच्छा, बोला.
तीस बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी एक जी आर काढला की गावातले रस्ते दुसऱ्या गावाकडे जाताना शेतरस्ते असतात, त्यांना ग्रामीण दर्जा मिळाला त्या रस्त्यांना आणि तो मंजूर झाला, निधी आला, निधीप्रमाणे ऑर्डर झालेले काम चालू आहे, अर्धवट आहे, परंतु काही जण त्याला विरोध करतात म्हणून आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन दिले. त्यानंतर काहीच उपयोग झाला नाही, परंतु आज रोजी माननीय कलेक्टर साहेब प्रांताधिकारी यांना भेटलो आणि प्रांताधिकाऱ्यांनी आश्वासित केलं की हा रस्ता पूर्ववत चालू होणार. तसं ते आता तहसीलदार साहेबांना आदेश करतील, बोलतील आणि तो रस्त्याचं काम चालू होईल. कारण की सरकारचं धोरण आहे की ग्रामीण रस्ते दुरुस्त झाले पाहिजे, शेतकऱ्याचा माल हा गावात आला पाहिजे, तो शहराबाहेर गेला पाहिजे, त्यासाठी नियम ठरवून दिलेले आहेत. भूमी अभिलेख विभाग असेल आणि पोलीस डिपार्टमेंट असेल, या सगळ्यांनी याच्या मदतीने रस्ता मोकळा करून देण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे आणि ती होत आहे. आणि त्यासाठीच आम्ही आज प्रांत साहेबांना भेटलो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे, आम्ही मार्गी लावतो बा म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिले. सगळे गावकरी एकत्र आलो होतो आणि त्यांना भेटलो.
किती वर्षापासून हा हा रस्ता रखडलेला होता?
हा रस्ता म्हणजे ॲक्च्युली स्वातंत्र्य मिळाल्यापासून फक्त गाड रस्ता होता, पायवाट होती, पण सरकारच्या चांगल्या धोरणामुळे त्याला ग्रामीण रस्त्याचा दर्जा मिळाला. कमीत कमी तेहतीस फुटाचा असा त्याचा हे पण नकाशा आहे, परंतु सोयीनुसार बा दोन गाड्या येतील जातील, दोन ट्रक इकडनं एक ट्रक जाईल, तिकडनं एक ट्रक येईल, मग तो वीस असो, बावीस असो, तेवीस असो, जशी शेतकऱ्यांचंही नुकसान व्हायला नको अशा पद्धतीने ते करण्याचा हे हे विषय.
नकाशा आणि महसूलमध्ये या महसुली म्हणजे तलाठी ऑफिसला आम्ही नकाशा बघितला तर त्या
अच्छा.
हां
नकाशावर डायरेक्ट ग्रामीण मार्ग नांद्रा ते चांदसर हा नकाशाप्रमाणे सव्वीस एक व सव्वीस दोन मधून जातो हे स्पष्ट दिसतंय.
हां हो.
आणि त्याच्यात दोन एकर पाणवठा आहे,
अच्छा.
हां, त्याच्यात स्पष्ट दिसतंय.
सरकारी पान.
आणि तो रस्ता असं काही कोणाचा खाजगी रस्ता नसून तो शासकीय रस्ता आहे आणि तो तात्काळ मोकळा व्हावा यासाठीच आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
अच्छा.
सध्या ग्रामीण या रस्ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रतिनिधी नेमलेले, तालुकावाईज नेमलेले आहेत. तालुक्या लेवलला आमच्यासारखे काम करतात. अडचणी असतील तिथे त्यांना भेटतो, त्यांना विनंती करतो. आणि आज जर रस्ता झाला तर उद्या सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल होईल.
आणि दोन गावांनाच नाही तर दोन तालुक्यांना जोडणारा रस्ता आहे.
तालुक्यात जोडणारा रस्ता आहे तो. तिकडे ते एरंडोल तालुक्यात येतं.
आणि शाळेच्या मुलांसाठी पण.
अच्छा.
याच्या अगोदर आम्ही ती याच्या अगोदर आम्ही चांदसर हायस्कूलचं पत्र पण दिलेलं आहे आणि नांद्रा ग्रामपंचायतचा ठराव आहे, चांदसर ग्रामपंचायतचं पत्र जोडलेलं आहे सोबत व अडीचशे लोकांच्या अडीचशे गावकऱ्यांच्या आमच्या सह्या आहेत त्या अर्जासोबत.
एक मिनटं, एक मिनटं हां.
हा फक्त काही एकट्या दुकट्याचा विषय नसून हा दोन गावांना जोडणारा रस्ता आहे. त्याच्यामुळे शासनाने याच्यावर योग्य ती कारवाई करतील या मला निश्चितच खात्री आहे.
ओके, नाव आपलं?
सुदर्शन रमेश पाटील.
राजेंद्र पाटील.